हॅलो, नमस्कार. चला, पुन्हा तुमचं एकदा स्वागत आहे माझ्या पियुष चॅनलमध्ये. तर चला, आपण आता व्हिडिओला सुरुवात केली. हे बघा, याच्यामध्ये भात लावला मी आता. हे बांधलाय मी फडकं, कारण की ते एकदम सैल बसतं ना. हे बांधलं तर फिट बसतं, म्हणजे वाफ भरवते. आणि याच्यामध्ये टाकले मी वाटाणे टाकले आता, वाटाणे आणि बटाटे. वाटाणे आणि बटाट्याची भाजी बनवणार आहे मी आज. वाटाणा बटाटा कुकरमध्ये लावले असते, पण ते कुकरची शिट्टी पण होती ना, काय झालं काय माहिती, दोन किती कुकरला, एक कुकरला पण शिट्टी होत नाही. पाणी शिजले आता, थोडे राहिले, केव्हाचे टाकले. मी आज मस्त कुंड्या घेतल्या, चार पाच कुंड्या घेतल्या, चार पाच कुंड्या घेतल्या मस्त रोपला आला. दाखवते तुम्हाला मी. हे बघा, आम्हाला मोदक पण बनवायचे आज मस्त तांदूळचे, एकदम भारी. हे बघा, एक कुंड्या घेतल्या मस्त, पाच पाच घेतल्या मस्त. हे बघ, एकदम पाच घेऊन घेतले, कारण की एक घेतली तर मग लगेच दुसरी घ्यायला जाता पण तोपर्यंत ही खराब होऊन जाते. मग एकदम पाच घेणार, पाच लावणार मस्त कुंड्यांमध्ये माती बिटी टाकून झाड. ते पहिल्या खराब झाल्या ना, त्याच्यामुळे नवीन घेतल्या आता. चला मग मी आता जेवण बनवून घेते, जेवण बनवायचं बाकी आहे, भेटू नंतर. बटाटा शिजत. हे बघा, आता आपण बघूया वटाणे शिजले का. थोडे थाडे आहे तरी. हे बटाटे शिजून गेले, बटाटे काढून घेते आता. पण वटाणे काही शिजले नाही अजून. हे बघ, चपात्या बनवते आता. वटाणा थोडेसे थाडे ना, तिकडे ठेवले आता शिजायला. तिथं आता मी चपात्या करून घेते आधी. भात केलाय थोडा. मसाल्याची भाजी बनवते आज मस्त, वाटाणा बटाटाची आवडते त्यांना. बिर्याणी. बघ, आता भाजी बनवते मी वाटाण्याची. इकडे बटाटे मस्त कापून चिरून घेतले, बारीक बारीक फोडी करून घेतले. वाटाणे शिजवून हे बघ. आता थोडेसे मस्त झाले आता, बघ, बघ. मऊ झाले आता थोडे. बटाटे टाकण्याच्या.
हे बघा, एकदम भारी लागते भाजी वाटाणा बटाण्याची खा. आमच्या आधीच्या पप्पाला लय आवडतो वाटाणा बटाणा.
हॉस्पिटल ले गए और उसको मारने का सारा आरोप तुम पर लगा दिया।
आम्ही आता जेवायला बसलो.
अब सारा आरोप पुलिस पर मत बोलो अबे। हाँ, हेलो, एडवोकेट अभिन बोल रहा हूँ। देखो, मैं आ रहा हूँ, वो प्रॉपर्टी तुम्हें अभी खाली करनी पड़ेगी।
तर हाय गाईस, बघू शकता आता आमचं जेवण झालेलं आहे. आता मम्मी भांडी घासायला लागली आहे.
भांडी घासले, जेवण बिवण झालं. जेवण भांडी घासते, गॅस पुसते. आवाज मारते कपडे मग अजून धुवायचे असतील, कपडे धुवायचे.
बघू शकता.
हॅलो, चला आता संध्याकाळचे 6 वाजले. आता चाय ठेवली मी, या तुम्ही पण गरम गरम चाय प्यायला. आणि बघा आमचा पियू आधी कसं खेळताय बघा. पियू हाय हाय कर, हाय कर. लय मस्ती करतो आमचा पियू आणि आधी. आधीला आज सुट्टी होती म्हणून शाळेत गेला आणि आधी आज
शाळेत गेला सुट्टी, आता तर कॉलेज सुट्टी होती.
आज सुट्टी होती मग.
हा, मग गेलो कस काय मग?
<laughs> चला बाबा, मी आता दूध टाकते मी. हे बघा, थोडीशी आपल्याला जर घट्ट चाय पाहिजे असेल ना तर ही कोरी चाय ना एकदम चांगली कडक उकळू द्यायची मस्त, मग नंतर दूध टाकायचं, त्या एकदम घट्ट चाय येते मग.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सदा सर्वदा योग तुझा.
चला आज मंगळवार आहे, मंगळवारच्या बाजारामध्ये चाललो आम्ही आता भाजीपाला घेऊन येतो. चला मग भेटूया नंतर. वा वा म्हणजे ना एवढं लांब गेलो, बाजारात गेलो, पाहिजे कोण आले. बाजारात पण नाही, आज मंगळवारचा बाजार बंद होता, परत आलो. तेव्हा फक्त दुकान होतं ना, दुकानावर रस्त्यावरती दुकान लागतं ना, तिथे दुकानमधून हे चाळण घेतली गहू गाळायची ही घेतली. आणि त्यांनी फुलं घेतलं, देवासाठी फुलं घेतली. आणि आहे कलर घेतला, रांगोळीचा कलर, लाल कलर घेतला, रांगोळी आहे माझ्याजवळ. आणि काही नाही, हा एक ठसा घेतला मला मोदकचा. बस बाजार मग एवढं लांब गेलो, बाजार बंद आहे, आम्हाला माहितीच नाही बाजार बंद आहे का काय आज. परत आलो, पण हे दुकानावरून घेतला आम्ही, पाण्याच्या दुकानात ना तिथे भेटते काय चाळण.
काय काय काय?
गेला.